नमस्कार. मालेगावचे ज्येष्ठ विधितज्ञ, ज्यांना नामांकित वकील ॲडव्होकेट ए I Wasif वकील, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया काही महत्त्वाच्या गोष्टी. मनमाड येथे युनियन बँक ऑफ इंडियाकडनं अनेक ग्राहकांची फसवणूक झाल्याचं कळतं. त्याचबरोबर त्यांना कशा पद्धतीने लुबाडलं गेलं आणि आता याच्यामध्ये या प्रकरणामध्ये नेमकं त्या ग्राहकांना कशा पद्धतीने न्याय मिळू शकतो किंवा ज्यांनी फसवलं त्यांना कशा पद्धतीने शिक्षा होऊ शकते किंवा कायदा काय म्हणतो, या संदर्भात आपण मालेगावातील ज्येष्ठ विधितज्ञ, ज्यांना नामांकित वकील ॲडव्होकेट ए I Wasif वकील यांच्याकडे आपण जाऊया आणि जाणून घेऊया त्यांच्याकडनं सविस्तर माहिती. हा, नमस्कार वकील साहेब. अ, प्रबंधभूमीतर्फे आपलं मनपूर्वक मी अ, हार्दिक स्वागत करतो. अ, वकील साहेब, मनमाड येथे युनियन बँक ऑफ इंडिया यांच्याकडनं प्रचंड मोठ्या प्रमाणात काही ग्राहकांना फसवण्यात आलेलं आहे किंवा तिथल्या कोणी कोणत्या तरी कर्मचाऱ्याकडनं म्हणा किंवा कोणीतरी तिथे बसून जे काही उद्योग करत होता, परंतु लोकांनी युनियन बँक ऑफ इंडियावर विश्वास ठेवला होता आणि ग्राहकांची फसवणूक झालेली आहे असं निदर्शनास आलेलं आहे. या संदर्भात तेथील आमदार सुहास कांदे यांनी देखील पुढाकार घेतलेला आहे आणि ग्राहकांना कशा पद्धतीने न्याय मिळेल म्हणून ते प्रयत्न करतायत. तर नेमकं ह्या प्रकरणामध्ये जर कोर्टामध्ये ही केस आली किंवा कसं ग्राहकांना न्याय मिळू शकतो किंवा ज्या कोणी लोकांनी जी ग्राहकांची फसवणूक केली आहे त्यांना कशा पद्धतीने शिक्षा होऊ शकते आणि ग्राहकांना कसा न्याय मिळू शकतो, आपण एक कायद्यातले एक जाणकार असे वकील आहात, नामांकित वकील आपलं नाव आहे ना, एकदम नाव लोकांच्या आपण मनात बसलेला असे वकील आहात आणि आम्हाला असं वाटतं की यावर आपण चांगल्या पद्धतीने प्रकाश जो टाकू शकाल. तर आमच्या दर्शकांपर्यंत आणि त्या ग्राहकांपर्यंत त्यांना कसा न्याय मिळू शकतो, नेमकं या केसमध्ये काय होऊ शकतं, या संदर्भात आपण प्रकाश जो टाकावा अशी आपणास विनंती आहे.
हे पहा, हे पहा, आपण अतिशय चांगला प्रश्न विचारला आणि योगायोगाने नांदगाव शहराचे आमदार सुहास अण्णा कांदे यांनी देखील मला माझी या प्रकरणात खास नेमणूक केलेली आहे, वकील म्हणून नेमणूक केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं की युनियन बँक ऑफ इंडिया मनमाड शाखा येथे अनेक ठेवीदारांनी त्यांच्या मुदतपूर्व ठेवी ठेवल्या होत्या आणि त्या मुदतपूर्व ठेवी ठेवल्या असताना बँकेचे कर्मचारी व विमा एजंट्स देशमुख यांनी त्यांना बोगस ठेवी ठेवी पावत्या दिल्या व त्यां व त्या ठेवी पावत्या रिन्यू करताना त्यांच्याकडून सेल्फचे चेक घेतले आणि सेल्फचे चेक घेऊन ते त्यांचे खात्यातले पैसे काढून घेतले. त्यामुळे त्यांनी त्या ठेवीदारांनी नांदगाव शहराचे जे आमदार आहे सुहास अण्णा कांदे यांच्याकडे धाव घेतली. या प्रकरणात सुहास अण्णा आमदार सुहास अण्णा कांदे यांनी स्वतः लक्ष घालून पोलिसां मनमाड पोलीस येथे तक्रार दिली, ते स्वतः फिर्यादी झाले आणि त्यामुळे मनमाड शहर पोलिसांनी या देशमुख विमा एजंट व बँकेचे जे कर्मचारी आहेत यांच्या विरुद्ध भादवी कलम चारशे वीस, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे व यामध्ये तपास अधिकारी श्री घोगे साहेब हे तपास करीत आहे. सर, त्यामुळे कर्मचारी यांनी कोर्टात धाव घेतलेली आहे आणि नाशिक येथील एक देशपांडे वकील यांची त्यांनी नेमणूक केलेली आहे व मालेगाव शहरात मालेगाव येथील सेशन कोर्टात त्यांनी अटकपूर्व जामीन मिळण्यासाठी अर्ज दाखल केला आहे. त्याच्यात बँकेच्या कर्मचाऱ्याने
म्हणजे बँकेतल्या कर्मचाऱ्यांनी, म्हणजे ज्यांच्या विरोधात आरोप आहे ज्यांनी त्यांनीच लगेच धाव घेतली.
हो हो त्यांनी धाव केली आणि त्याच्यातले जे विमा एजंट जे आहे देशमुख यांना अटक झालेली आहे, त्यांना पोलीस कोठडी देखील मिळालेली आहे आणि जे इतर कर्मचारी आहेत ते मात्र फरार आहेत. आणि विशेष म्हणजे या या फ्रॉडवर याच्यावर पडदा टाकण्यासाठी त्यांची वेगवेगळ्या ठिकाणी ताबडतोब बदली करण्यात आलेली आहे. मागच्या आता दोन चार दिवसापूर्वी त्यांनी अटकपूर्व वकिलामार्फत दाखल अर्ज जामीन अटकपूर्व जामीन अर्ज दाखल केला. त्याच्यात इंटरव्हेनर म्हणून सुहास अण्णा आमदार सुहास अण्णा कांदेतर्फे मी वकीलपत्र दाखल केलं. त्यामुळे त्यांना अटक अंतरिम अटकपूर्व जामीन मिळालेला नाही व त्यांच्या वकिलाच्या विनंतीवरून सदरच्या अटकपूर्व अंतिम अटकपूर्व जामीनची सुनावणी ही सात सात जून रोजी ठेव ठेवण्यात आलेली आहे. या अंतरिम अटकपूर्व जामीन मिळाला नसल्या कारणामुळे माझ्या माहितीनुसार काही लोकांनी काही कर्मचाऱ्यांनी पैसे देखील भरण्यास सुरुवात केलेली आहे. हा त्या आत्ता माझ्या माहितीनुसार याच्यात सुमारे ऐंशी कोटी रुपयाचा अपहार झालेला आहे आणि हे गरीब शेतकरी या लोकांनी त्या ठेवी बँकेवर फक्त विश्वास ठेवून, युनियन बँक ही एक नॅशनलाइज बँक आहे, या युनियन बँक नॅशनलाइज बँकेवर विश्वास ठेवून ते आपल्या ठेवी ठेवलेल्या होत्या व त्यांना असा विश्वास होता की त्यांना त्या ठे मुदत ठेवी मॅच्युअर झाल्यानंतर त्यांना चांगला एक परतावा मिळेल. परंतु त्यांना बँकेचे जे कर्मचारी आहे त्यांनी संगनमत करून त्या बोगस ठेव ठेवपावती त्यांना दिल्या आणि रिन्यू करताना मात्र त्यांच्याकडून सेल्फचे चेक घेऊन सर्व पैसे काढून घेतलेले आहे. पहिले पोलिसांना त्यामुळे सुहास अण्णा कांदे स्वतः फिर्यादी झाले असल्यामुळे पोलिसांना त्याची दखल घ्यावी लागलेली आहे आणि आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत.
ऐंशी कोटीचा अपहार म्हटलं आपण,
ऐंशी कोटीचा अपार आहे सुमारे. उलट त्याची आणि याच्यामध्ये जवळजवळ आतापर्यंत अडुसष्ट डिपॉझिटर्स पुढे आलेले आहेत आणि अजून काही मोठ्या अजून काही डिपॉझिटर डिपॉझिटर लोकांची देखील फसवणूक झाल्याचे निष्पन्न होत आहे. ते देखील आता हळूहळू पुढे येत आहेत.
त्यांनी पुढे यावं किंवा ज्यांच्यापुढे त्यांनी यावं असं आपण आवाहन करावं.
जरूर जरूर मी आवाहन करतोय की आतापर्यंत ज्या ज्या लोकांना माहीत झालं की आपली फसवणूक झाली आहे, आतापर्यंत सुमारे अडुसष्ट लोक पुढे आलेले आहेत, ते कोर्टात ॲफिडेव्हिट दाखल करणार आहेत आणि लवकरच या अटकपूर्व जामीनची अंतिम सुनावणी सात जून रोजी सेशन कोर्ट मालेगाव येथील सेशन कोर्ट बगिले साहेब यांच्या कोर्टापुढे होणार आहे.
दुसरं वकील साहेब, हे झालं म्हणजे आता याच्यातनं कायदेशीर त्या या लोकांना कसा न्याय मिळू शकतो आणि जे ज्या लोकांनी या चुका केलेल्या आहेत, जे फसवलेले आहेत, त्यांना काय नेमकं कुठल्या याच्याने कशी शिक्षा होऊ शकते, काय होईल?
हे पहा, हे तर प्रकरण रेक मॅटर ऑफ रेकॉर्ड आहे.
हे जे लोकांनी डिपॉझिट केलेलं आहे त्यांना खोट्या मुदत मुदत त्यांना खोट्या ठेवपावत्या दिलेल्या आहे, हे सर्व रेकॉर्ड आहे आणि आता त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्या कायद्याच्या प्रक्रियेप्रमाणे त्या केसचे कामकाज चालणारच आहे. जर त्यांनी पैसे भरले नाही तर निश्चितच त्यांना शिक्षा होणार आहे आणि पैसे भरले तरी गुन्हा तर हा पूर्ण झालेला आहे, निश्चितच त्या दोषी लोकांना शिक्षा होणारच आहे.
वकील साहेब, याच्यात अतिशय महत्वाचं की जे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे त्या बँकेचं यांच्यावर काही हे नाही का?
निश्चितच या नॅशनलाइज बँकेवर आता रिझर्व्ह बँकेचं कंट्रोल आहे. आता रिझर्व्ह बँक या भूमिके या या प्रकरणाकडे काय भूमिका घेते आणि ज्या लोकांचे ठेवीदारांचे जे नुकसान झालेले त्यांची रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ही कशी भरपाई करून देते याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
या संदर्भात रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडे लोकांनी संपर्क साधायचा किंवा कसं त्यांना कसं?
नाही, याकडे आता बघा, आता स्वतः आमदार साहेब यांनीच लक्ष घातलेलं असल्यामुळे ते निश्चितच या गोष्टीचा रिझर्व्ह बँकेकडे देखील पाठपुरावा करतील आणि रिझर्व्ह बँक देखील आता या लोकांची भरपाई कशी कशा प्रकारे करते याकडे लक्ष लक्ष लागलेलं आहे.
हा हा अनेक ग्राहक आहेत, ग्राहकांची काही संख्या सांगता येईल आपल्याला?
सध्या तर सध्या तर एकोणसत्तर अडुसष्ट एकोणसत्तर लोक आलेले आहे पुढे, परंतु जसजसं लोकांना माहीत पडू राहिलं की आपल्याला आपण जी मुदत ठेव ठेवलेली होती ते आपल्याला बोगस पावत्या दिलेल्या आहे, त्यामुळे संख्या अजून बरीच मोठी संख्या वाढू शकते. आतापर्यंत ऐंशी कोटी रुपयाचा व्यवहार अपहार उघडकीस आलेला आहे, पण ही रक्कम काही कोटीच्या याच्यात जाऊ शकते.
अच्छा, आणि जसं हे एकोणसत्तर लोक झाले, पण याच्यात किती लोक सामील आहेत या सगळ्या व्यवसायामध्ये?
हो, याच्यामध्ये बघा, एक दोन माणसाचं हे काम नाहीये.
अच्छा
मुदत ठेवी करताना हे प्रकरण अनेक ठिकाणी जात असतं, बँकेत अनेक टेबलावर जात असतं, त्यामुळे याच्यात बँकेच्या जवळजवळ सर्वच कर्मचाऱ्या कर्मचाऱ्यां कर्मचाऱ्यांचा सहभाग आहे. एक दोन माणसाने हे होत नाही, कारण मुदत ठेवी करताना अनेक टेबलावर त्या मुदत ठेवी पावत्याचं ते हे डिस्क्रिप्शन सर्व लिहिलं जातं.
अच्छा
त्याच्यामध्ये याच्यामध्ये आरोपींची संख्या देखील अनेक आहे आणि विशेष म्हणजे यांच्या या अपहारावर पडदा पाडण्या पडण्या पाडण्यासाठी ताबडतोब त्यांची वेगवेगळ्या ठिकाणी त्यावेळच्या कर्मचाऱ्यांची बदली करून टाकलेली आहे.
अच्छा.
परंतु आता आमदारांनी स्वतः लक्ष घातल्यामुळे या गोष्टीवर पडदा पडला नाही. शेवटी पोलिसांना याची दखल घ्यावी लागली आहे आणि गुन्हा दाखल झालेला आहे.
आणि मला असं पण काही गोष्टी आमच्या आम्हाला अशा कळालेल्या आहेत, असं तिथपर्यंत त्याला काय की यांनी बोगस बँकेचे काय म्हणजे सील किंवा बोगस असं काही वापरलं आहे तर
बरोबर आहे, निश्चित निश्चित. बोगस रबरे बोगस युनियन बँकेचे रबरी शिक्के मारलेले आहे, बोगस सह्या केलेल्या आहे, खोटे नाटे दस्त तयार केलेले आणि ते खोटे नाटे दस्त खरे आहे असे भासविण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
मग जर असंच आहे तर मग युनियन बँकेनी पण त्या ज्यांनी युनियन बँकेचे बोगस सील वापरले त्यांनी सुद्धा त्यांच्यावरती तक्रार दाखल केलीच पाहिजे ना.
त्यावेळेस तेच स्वतः आरोपी होते, युनियन बँकेचे जे कर्मचारी स्वतः आरोपी होते आणि जेव्हा हा प्रकरण जेव्हा हे प्रकरण उघडकीस झालं तेव्हा त्यांची तडकाफडकी दुसरीकडे बदली करून टाकण्यात आलेली आहे.
अच्छा, म्हणजे बोगस सील वापरण्यामध्ये यांचा सर्व ओके,
सर्व कर्मचाऱ्यांचा सहभाग होता. आणि ज्यावेळेस आमदार साहेबांनी हे प्रकरण उघडकीस आणलं त्यावेळेस त्यांची तडकाफडकी वेगवेगळ्या ठिकाणी बदली करून बदली करण्यात आलेली आहे.
खूप खूप धन्यवाद वकील साहेब, आपण आमच्याशी खूप चांगल्या प्रकारे हा संवाद साधला आणि नागरिकांना जागृत करण्याचं काम यात होतंय. मला असं वाटतं की आपण एकदा परत ज्या ज्या लोकांची फसवणूक इथे किंवा अजून असं कुठे झाली असेल तर त्या संदर्भात फक्त एक गाईडलाईन आपण एक अर्ध्या मिनिटात सांगा.
मी निश्चितच सांगतो की आता बघा, हा गुन्हा हे गुन्हा दाखल झाल्याचं हे प्रकरण पेपरात देखील प्रसिद्ध झालेलं आहे. त्यामुळे जे जे ठेवीदार यांना जे माहिती नाहीये त्यांना पेपर पेपरच्या माध्यमाने किंवा आता आपल्या प्रबंधभूमी महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमाने निश्चितच लोकांना माहिती पडणार आहे व ते ज्या ज्या लोकांची अजून काही लोकांची फसवणूक झाली आहे, ज्यांना हे प्रकरण माहीत नाही, ते देखील निश्चितच हे ते लोक पुढे येतील आणि त्यांना त्या सर्वांना न्याय देण्या न्याय न्याय मिळवून देण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करणार आहे.
म्हणजेच मला एवढंच म्हणायचं, नुसतंच युनियन बँक नाही, जिथे जिथे कुठल्या कुठल्या बँकेमध्ये किंवा पतसंस्थेमध्ये जर लोकांची फसवणूक असेल तर लोकांनी पुढे येऊन तक्रार केली पाहिजे आणि कायद्याचा आधार घेतला.
जरूर तक्रार तक्रार केली पाहिजे. आणि मला वाटतं या गुन्ह्याची व्याप्ती देखील फार मोठी असू शकते. हा, याच्यात अजून काही लोक इन्व्हॉल्व असतील, ते देखील निष्पन्न होईल तपासांती आता.
खूप खूप धन्यवाद वकील साहेब, आपण प्रबंधभूमीशी चांगल्या पद्धतीने संवाद साधून नागरिकांना जागृत करण्याचं काम केलं आणि योगायोग की आमदार सुहास कांदे आपल्याला या प्रकरणामध्ये आपल्याला स्वतःला त्यांनी वकील म्हणून याच्यात हजर केलेला आहे, म्हणजे आपण त्यांच्या वतीने ही केस लढणार आहात आणि योगायोगाने आपल्याकडे हा प्रश्न आला.
निश्चितच
खूप खूप धन्यवाद आपले, मी आम्ही आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
निश्चितच निश्चितच.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.